पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता श्रीराम शक्तिपीठ संस्थान श्री क्षेत्र चाकोरे बेझे, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक येथे पीठाधीश्वर श्रीराम शक्तिपीठ संस्थान राष्ट्रसंत अनंत विभूषित श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज पंचायती आखाडा श्री निरंजनी यांच्या प्रमुख उपस्थितीत सदोतीसावा अनुग्रह वर्धापन दिन तसेच भव्य सत्संग व दर्शन सोहळा मोठ्या भक्तिमय उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. या सोहळ्यावेळी सर्वात प्रथम अनंत विभूषित श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वती यांच्या हस्ते दीप प्रज्वलन तसेच भव्य रांगोळीवरील पणती पूजनाने या कार्यक्रमाची सुरुवात झाली.
जाऊन पायी बेजेच्या ठाई, जाऊन.
आयोजकांच्या वतीने राष्ट्रसंत अनंत विभूषित श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वती महाराज यांना पुष्पहार अर्पण करून त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी स्वामी सोमेश्वरानंद सरस्वती यांनी अधिक माहिती देत उपस्थितांना मार्गदर्शन केलं.
सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम. आज पंधरा जानेवारी खूप महत्त्वाचा दिवस आहे, कारण की आईसाहेबांनी आज गुरुदेवाला अनुग्रहित केलं, म्हणजे दीक्षा दिली रामनामाची. आणि त्या रामनामाच्या दीक्षेनं आज गुरुदेव समाजामध्ये सुंदर काम करताय. आज आईसाहेबांच्या दीक्षामुळे एक सुंदर साधू तत्त्व मिळालं आणि साधूचं जीवन जगत असताना ब्रह्मलीन स्वामी सागरानंद सरस्वती माझ्या जीवनामध्ये आले आणि अतिशय जीवन फुलून गेलं आणि साधूचं जीवन जगत असताना अतिशय आनंद होतोय. आणि मला तर असं वाटतं की सगळ्यात चांगलं जीवन आणि सुखी जीवन, आनंदी जीवन जर कोणतं असेल तर ते साधूचं आहे. सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम.
पवन कुमार बलबुद्धी विद्या देहू मोई हरऊ कलेश विकार. खरोखर त्या बाल ब्रह्मचारीचं चिंतन केल्याच्या नंतर जे मनाचे विकार आहेत ते दूर होतात आणि सुंदर, निश्चल, निर्मळ, निष्कपट आणि गंगेच्या पाण्यापेक्षाही स्वच्छ मन होतं आणि नंतर राम मुखात येतो. त्या भगवान प्रभूने गुरुदेवावरती कृपा केली. छोट्याशा चिमुकल्या वयामध्ये साधू झालो. आतापर्यंत माझा अभ्यास आहे. माझ्या सोबत या दिव्य व्यासपीठावरती, धर्माच्या व्यासपीठावरती हे सुंदर भगव्या कपडे घालून बसणारे हे सुंदर फूल सुगंधी दिसत आहे आपल्या समोर. साधू जगाच्या कल्याणासाठी असतो आणि गुरुदेवाच्या कार्याला सपोर्ट करण्यासाठी, गुरुदेवांना सहाय्य करण्यासाठी, भगवान परमात्माचा हनुमंतरायाचा रामनामाचा प्रचार प्रसार करण्यासाठी हे सर्व महात्मे, हे त्यागी गुरुदेवाच्या संन्यास दीक्षामध्ये आले, संन्यास दीक्षा घेतली आणि गुरुदेवासारखं जगाच्या कल्याणासाठी पूर्ण जीवन वाहिलं. साठी अतिशय अतिशय महत्वाचा, वंदनीय, पूजनीय आणि आदरणीय आहे. कारण की एकोणावीसशे सत्याऐंशीला तुमचे गुरुदेव अगदी अगदी लहान होते, माझं शाळेचं वय होतं आणि ती आदिमाया शक्ती जिचं विश्व भरून रूप आहे, जिच्या रूपाचं वर्णन करताना सर्व सृष्टी थकून जाईल, मौन धारण करावं लागेल आणि जिची मौन धरून साधना करतात ती म्हणजे आपली आजीबाई. आई वडिलांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करतो. भगवान परमात्मा आपल्या जीवनामध्ये आई वडिलांच्या रूपाने येत असतो. त्या परमेश्वरीनं छोट्याशा वयामध्ये अनुग्रहित केलं, रामनामाची दीक्षा दिली आणि आज त्या रामनामाच्या दीक्षेनं तुम्हाला तुमचे गुरुदेव या व्यासपीठावर दिसत आहे. त्या परमेश्वरीचं जेवढं वर्णन करू तेवढं कमी आहे. आपण सर्व आतापर्यंत श्रवण करत आहात, आतापर्यंत आपण श्रवण करत आलेला आहात की पहिला गुरु आई असते. हो, गुरुदेवांच्या आयुष्यामध्ये असंच घडलं. गुरुदेवांची पहिली गुरु आई ठरली आणि त्या माऊलीबद्दल जेवढं बोलू तेवढं कमी आहे.
साधूचं जीवन त्या परमेश्वरीनं दिलं आणि साधूचं जीवन जगत असताना, भगवान परमात्माची भक्ती करत असताना त्या छोट्याशा वयामध्ये स्वामी सागरानंद सरस्वती माझ्या जीवनामध्ये आले आणि स्वामी सागरानंदाने गुरुदेवाला संन्यास दीक्षा दिली आणि साधू समाजामध्ये खूप मोठं चांगलं आणि मोठं स्थान दिलं. त्या महात्म्याच्या
श्रीराम शक्तीपीठ चाकोरे बेझे येथे उपस्थित असलेल्या भाविक भक्तांनी यावेळी आपली मनोगत व्यक्त केली.
आणि त्याच्यानंतर असा विचार केला की आपण गुरुदांनी कालच सांगितलं, काल जे जे असतील त्यांना माहिती असेल कदाचित, की गुरुदांनी ही साधना सुरुवातीला जेव्हा केली तेव्हा उमराच्या झाडाचे ते जे फळं आहेत ते फळं खाल्ले. तर मग आपण एक छानसं झाड काढू आणि त्या झाडाला ते उमरं काढू आणि त्या उमरांवरती आपण एक एक कार्य लिहू. तर गुरुदेव अगदी अंतःकरणापासून क्षमा मागते, तुमचे कार्य खूप आहे, आम्ही सगळे लिहू शकलो नाही, पण थोडासा एक प्रयत्न केला आम्ही ते एक प्रतीक रूपाने दाखवायचा की आमच्या गुरुदेवांनी आजपर्यंत काय काय केलंय. ज्यांनी रांगोळी बघितली नसेल त्यांनी आवर्जून बघा की त्यांना कळेल की म्हणजे सगळ्यांना माहिती आहे गुरुदेवांनी काय कार्य केलं. पण जेव्हा गुरुदेव हे सगळं लिहित होतो ना तेव्हा अंतःकरणामध्ये असं झालं होतं की कुठलं कार्य लिहायचं, नक्की चक्रतीर्थाचा जीर्णोद्धार ते उद्धार केला ते लिहायचं की हनुमान जन्मस्थानाबद्दल लिहायचं की ग्रंथांबद्दल लिहायचं की कुपोषित बालकांचं लिहायचं की शिक्षणाबद्दल लिहायचं, कुठलं वाक्य कुठे कुठे कसं लिहावं ते दिवसभरात विचार करून करून एक छोटंसं संक्षिप्त रूप, एक छोटं रूप आम्ही त्या झाडाला दिलं. आणि गुरुदेव माझ्या
माझ्या सद्गुरूंचे वर्णन दिदीने, महाराजांनी, सर्वांनी वर्णन केलेलंच आहे. तर आज अनुग्रहाचा जो सदतीसवा वर्धापन दिवस आहे, या सदतीस वर्षापासून आपण का आपण तर एवढे दिवस नव्हतो, दोन ते तीन वर्षापासून, कोणी पाच दहा वर्षापासून जवळ आलो असतील. तर मला एक अनुभव आला आणि ते मी बोलते गुरुदेवा. माझ्या गुरुदेवांचे स्वरूप प्रेम भरुणी विश्वव्यापक, माझ्या गुरुदेवांचे वचन सर्व प्राणी मात्रांचे कल्याण, माझ्या गुरुदेवांचे प्रेम अनंत सागरा समान, माझ्या गुरुदेवांचे कार्य सहस्र कोटी सूर्या समान, माझ्या गुरुदेवांचे दर्शन तेहतीस कोटी देवांचे दर्शन, माझ्या गुरुदेवांचे चरण सकल तीर्थांचे शाही स्नान, माझ्या गुरुदेवांचा सहवास अष्टसिद्धी प्रदान करतो आम्हास.
हे सगळं करण्याकरता आजीबाईंचं आणि बाबांचं फार मोठं फार मोठं योगदान आहे. आणि ते योगदान म्हणजे आज आपण हे सर्व श्रीराम शक्तीपीठाचं जे काही वैभव बघतोय याच्या पाठीमागे ती मोठी शक्ती या ठिकाणी काम करत आहे.
त्यानंतर या श्रीराम शक्तीपीठाचं कार्य ऊर्ध्वगतीनं पुढे जावं याकरता एक संन्यास दीक्षा आणि अध्यात्माचं मोठं कार्य ज्यांनी एक छत्रछाया गुरुदेवांवरती धरली असे स्वामी सागरानंद सरस्वतीजी महाराज, त्यांच्याही करता आपण सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. स्वामीजींच्या आशीर्वादानं, आजीबाबांच्या आशीर्वादानं आणि आपल्या सर्व साधकांच्या सहकार्यानं श्रीराम शक्तीपीठाचं हे मोठं कार्य आज गुरुदेव या ठिकाणी करत आहेत. म्हणून आजच्या या सदोतीसाव्या अनुग्रह वर्धापन दिनाच्या निमित्तानं उपस्थित झालेल्या सर्व भाविक भक्तांचं मी या ठिकाणी श्रीराम शक्तीपीठ संस्थांच्या वतीनं, ब्रह्मचारी सोमेश्वर चैतन्य कल्याणकारी संस्थेच्या वतीनं, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष परमपूजनीय राष्ट्रसंत अनंत विभूषित श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज परमपूजनीय गुरुदेवांच्या वतीनं सर्व उपस्थित रामभक्तांचं मी मनापासून स्वागत करतो.
श्रीराम शक्तीपीठ संस्थानच्या वतीने सदोतीसावा अनुग्रह वर्धापन दिन तसेच भव्य सत्संग व दर्शन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्यासाठी पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी हजेरी लावली. Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.